आता आपण ग्रॅम डॉमिनेटरच्या सहाय्याने फॉलोअर्सना फॉलो करणार आहोत. तर फॉलोअर सिलेक्ट करून लेफ्ट साईडला फॉलो फॉलोअर्स एक ऑप्शन आहे, ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर युजर इनपुटमध्ये आपण आपलं अकाउंट सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपण पाहू शकतो आपण एक अकाउंट सिलेक्ट केलेले आहे. मॅक्झिमम फॉलोअर्स सेटिंगमध्ये किती हवे ते टाकले आहे. डिले इंट्रोड्यूस केला आहे. इथे मी दहा ते वीस सेकंदांचा डिले इंट्रोड्यूस केलेला आहे आणि मी माझी ॲक्शन स्टार्ट केलेली आहे. आता मी आपण पाहू शकतो प्रोसेस कंप्लीट झालेले आहे. हे माझं अकाउंट आहे ज्याच्यामध्ये एक फॉलोअर आहे ज्याला मी सुद्धा फॉलो करत आहे.